आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
45, 48, 150, 52, 55, 56, 58, 60, 62, 65, 170 रुपये, 71, 72, 175 रुपये शांभाऊ.
51, 56, 61, 71, 175,
10, 20, 25, 30, 40, 55, 50, 55, 58, 60, 62, 65, 170 रुपये, 170 रुपये MR.
30, 51, 70,
10, 20, 30, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 78, 180 रुपये MR.
50, 61, 71, 180, 1,
10, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 78, 80, 82, 85, 190 रुपये याची.
60, 70, 180, 90.
35, 40,
करा 41, 51, 61, शेठ जाईल, जाऊ द्या, मनात राहील, लय भारी आहे.
41, 50, 55, 60, 62, 65, 165 रुपये. कांदे लय भारी आहेत. काय जूट बाटतात, कालच कालच घेतले तुम्ही 60 मध्ये.
हा.
ते आता थोडे दोन वजन होती, ती एकच केलं त्याने.
करा 165, करा 70, करा 70, SK
165, 170 रुपये SK. 30, 35, 40, 45, 48, एखादा कांदा निघाला.
41, एखादा याच्यातलं 51, करा 61, करा 71,
55, 60, 65, 68, 171 रुपये देऊ का?
एस 11, 35,
20, 30, 35, काकाचे 50,
काका देऊ का?
50 रुपये आपले ना.
55,
करा 61 शांभाऊचे, करा 65,
61, 62, 65, 66, 166 रुपये याची. 2, 10, 20, 22, 30, 35, 36, 40, 50, 52, 55, 58, 60, 160 रुपये, 161, 62, 162.
20, 25, 36, 50, 55, बोलायचे का? 161, करा 62, शांभाऊ,
10, 20, 25, 30, 40, 50, 55, 60, 65, 170 रुपये, 171 रुपये MR कर.
31, 51, 61, जाईल शेठ, 10,
10, 20, 25, 30, 50, 52, 55, 60, 65, 68, 170 रुपये MR कर.
50, 61, करा.